माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सोलापूरच्या मध्यवर्ती भाग भागातील स्वातंत्र्यपूर्व काळापासून चालत आलेले हे जुने मंडळ पाणीवेस गणेश यंदाच्या वर्षी विश्व कल्याणासाठी दिनांक चार नऊ दोन हजार पंचवीस रोजी गुरुवारी सकाळी सहा वाजता दत्त चौक येथील पाणीवेस गणपती मंडपासमोर सामूहिक अथर्वशीर्ष पठण पंढरपूर येथील श्री संदीप कुलकर्णी मुख्य पुरोहित पुरोहित यांच्या यांच्या अध्यक्षतेखाली व मंडळाचे आधारस्तंभ चंद्रकांत काका वारकर यांच्या नेतृत्वाखाली संपन्न होणार आहे. त्या अथर्वशीर्ष संपन्न झाल्यानंतर सर्व महिलांचा ओटी भरून सन्मान व प्रसाद देऊन त्यांचा सन्मान त्यांच्या हातनं महाआरती करून हा अथर्वशीर्ष पठण संपन्न होणार आहे. आणि पहिल्या दिवशी बसाच्या दिवशी माननीय आमदार विजयकुमार देशमुख मालक यांच्या शुभहस्ते स्थापना झाली उत्सव अध्यक्षांनी त्यांच्या. त्यानंतर गल्लीतल्या सर्व काही जे काही जुने नवे मंडळे आहेत अशा रोज दहा पंधरा पूजा होतात. निसर्गाने साथ दिली नाही. आता तीन तारखेला पन्नास बाग वारकऱ्यांचा पखवाजाचा कार्यक्रम आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.